Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला मौजे वडगाव येथे ध्वजारोहण;भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा घर घर तिरंगा. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत सुधीर इंगळे सर व अंगणवाडी कर्मचारी महिला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायतचे अध्यक्ष प्रशांत रूप नारायण सर व ग्रामपंचायत सरपंच शहीनाथ बाबर व गावातील प्रतिष्ठित नागरिक काशीराम राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर इंगळे सर व मॅडम, ग्रामपंचायतचे सदस्य अनिकेत निलखन, रघुनाथ शिंदे, दशरथ वठी, रोजगार सेवक ज्ञानदेव पवार, कैलास राठोड, पांडुरंग राठोड, प्रमोद सरदार, सारिका निलखन, योगिता मानकर, सीताबाई चव्हाण, पत्रकार सुनील पवार आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, बार्शी टाकळी, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.